प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन्स मिळणार आहे. मिनिमम 4 कलरचं ऑप्शन असणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. जरकन वर्क तुम्ही सांगू शकता किंवा पूर्ण चेन वर्क अकॉर्डिंग तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे आणि सोबत सोबत डायमंडचं सुद्धा तुम्हाला याच्यात टचअप अवेलेबल होणार आहे. एम्ब्रॉयडरी वर्क आहे, स्टोनचं काम आहे, सिक्वेन्सचं टचअप आहे, शिवाय रिअल मिरर वर्कचं सुद्धा तुम्हाला याच्यात टचअप मिळते. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 650 म्हणजे की 650 पासून इकडे आर्टिकल जे तुम्हाला अवेलेबल होतात. नमस्कार दर्शक मित्रांनो, मी हेमलता सवालिया तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते सुरतची नंबर 1 मॅन्युफॅक्चरिंग ब्रँड ajitzone मध्ये. बॅकग्राऊंड बघून, डिस्प्ले पाहून आरामात ओळखून गेला असणार की आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेहंगे दाखवणार आहे. हो, लेहंगे दाखवणार आहे, तेही bridalconcept मध्ये. खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन आहे आणि तुम्हाला जसं की माहितच आहे की ajitzone मध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होत असतात. तर पहिले तर आर्टिकल पाहून घ्या. आजचं फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, वेल्वेट फॅब्रिकवर तुम्हाला अवेलेबल होणार आहे. याच्यात तुम्हाला वर्कची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला याच्यात मिळणार आहे golden zari embroidery work, multi thread embroidery work, सोबत सोबत सिरोस्की डायमंडचं सुद्धा टचअप मिळणार आहे. फ्लेअर तुम्ही एकदा पाहून घ्या, प्रॉपर फ्लेअर तुम्हाला अवेलेबल होणार आहे. लेंथ सुद्धा प्रॉपर मिळणार आहे, कारण की ajitzone मध्ये कधी पण मित्रांनो क्वालिटी वाईज कॉम्प्रोमाइज होत नसतं. तुम्ही पाहू शकता प्रत्येक लेहंग्यामध्ये तुम्हाला डबल can can option मिळणार आहे आणि जे अस्तर मिळणार आहे तुम्हाला ते सनटून फॅब्रिक मध्ये मिळणार आहे. म्हणजे की बेस्ट क्वालिटी सोबत तुम्हाला बेस्ट रेट मध्ये आर्टिकल्स इकडे अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता. आणि हा प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन्स मिळणार आहे. मिनिमम 4 कलरचं ऑप्शन असणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुम्हाला इन्क्वायरी करायची आहे, स्क्रीनवर नंबर चालतो मित्रांनो, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, वाईन कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय. आता गोष्ट करू वर्कची तर तुम्ही पाहू शकता जरकन वर्क तुम्ही सांगू शकता किंवा पूर्ण चेन वर्क अकॉर्डिंग तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे आणि सोबत सोबत डायमंडचं सुद्धा तुम्हाला याच्यात टचअप अवेलेबल होणार आहे. प्रॉपर फ्लेअर सोबत तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय विथ डबल can can आणि संटूनचं अस्तर. प्रत्येक आर्टिकल मध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होणारच आहेत मित्रांनो. तर स्क्रीनवर नंबर चालतो आहे, त्याच्यावर कॉल करा. आमची ऑनलाईन टीम आहे, त्यांच्यापासून तुम्ही लिंक किंवा PDF मागवू शकता. त्याच्यामध्ये प्रत्येक आर्टिकलचा फोटो, किती पीसचा कलर चार्ट आहे, किती पीसचा सेट आहे, कलर चार्ट कुठले अवेलेबल आणि काय प्राइस त्याची तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला माहित पडणार आहे. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर सोबत तुम्हाला अवेलेबल होते. बुटा कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होते आणि तुम्ही अप्पर पोर्शन याचा पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन याच्यात अवेलेबल होते. एम्ब्रॉयडरी वर्क आहे, स्टोनचं काम आहे, सिक्वेन्सचं टचअप आहे, शिवाय रिअल मिरर वर्कचं सुद्धा तुम्हाला याच्यात टचअप मिळते.
खालची बॉटमची गोष्ट करू ना तर खूपच अट्रॅक्टिव्ह रजवाडी वर्क सोबत तुम्हाला याचा जो बॉटम आहे ना तो तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन मध्ये मिळणार आहे. आणि याच्यात तुम्हाला सर्व कलरच्या डार्क मध्ये मिळणार आहेत मित्रांनो. हा, अजून एक प्रश्न, लेहंग्यांमध्ये कुठले कुठले कलर चार्ट अवेलेबल आहेत? तर मित्रांनो तुम्हाला आमच्याकडे light colour chart, dark colour chart, dusty colour chart, pastel colour chart, प्रत्येक टाईपचे कलर चार्ट अवेलेबल होणार आहे. तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोच आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 650 म्हणजे की 650 पासून इकडे आर्टिकल जे तुम्हाला अवेलेबल होतात. वेगवेगळे फॅब्रिक ऑप्शन आहेत, जसं की ब्रायडल कॉन्सेप्टमध्ये मोस्ट ऑफ डिमांड असतो वेल्वेट फॅब्रिकचं, आणि म्हणून मी तुम्हाला सर्व वेल्वेट फॅब्रिकमध्ये आर्टिकल्स दाखवते. पण याशिवाय तुम्हाला जॉर्जेट, शिफॉन, नेट अशा वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये सुद्धा आर्टिकल्स अवेलेबल होणार आहे. फिश कटमध्ये प्रॉपर फ्लेअर सोबत तुम्हाला आर्टिकल्स इकडे अवेलेबल होणार आहेत. आणि हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये ajitzone जो आहे ना तो प्रोव्हाइड करतो मित्रांनो. बिझनेस करायचा असेल, न्यूली स्टार्टअप करायचं असेल, पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये जर तुम्ही रेंटल बिझनेस पण करत असाल तरी तुम्ही आमच्यासोबत आरामात जुळू शकतात, कारण तुम्हाला व्हरायटीज इकडे अनलिमिटेड मिळणार आहे. आणि लेहंग्यांमध्ये तुम्हाला सायडर, ब्रायडल दोन्ही कॉन्सेप्ट इकडे अवेलेबल होतात. वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आणि नुसते वेगवेगळे ऑप्शन नाही तर भरपूर ऑप्शन्स आहेत. फॅब्रिक, डिझाईन, पॅटर्न, तुम्ही इंडियाच्या कुठल्याही कोपऱ्यात नसाल आणि हा व्हिडिओ पाहत असणार तर तुमच्या एरियामध्ये चालणारी टेस्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे, तेही प्रॉपर बिझनेस गाईडलाईन सोबत. जर न्यूली बिझनेस स्टार्टअप करत आहात, सांगणार की आम्हाला नॉलेजच नाही आहे, आम्ही स्टार्ट कसं करायचं, तर घाबरण्याची गरज नाही आहे. प्रॉपर बिझनेस गाईडलाईन सोबत मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये जर तुम्हाला आर्टिकल्स पाहिजे असतील तर एकच स्पॉट आहे, तो आहे ajitzone. Description बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे, व्हिजिटही करू शकतात, इथे येऊनही पर्चेसिंग करू शकतात. त्यासाठी एवढंच मित्रांनो, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्ही तुमचं आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. नमस्कार.